आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. 4 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या दुसऱ्या सत्रात 2025-26च्या अनुदान मागण्या आणि विनियोग विधेयकावर चर्चा आणि मतदान होईल. या काळात एकंदर 20 बैठका होतील. बँकिंग कायदे सुधारणा विधेयक, कोस्टल शिपिंग विधेयक आणि रेल्वे सुधारणा विधेयक यासह अनेक विधेयकांवर या सत्रामध्ये मंजुरीसाठी चर्चा होईल. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर होणार आहे. अर्थमंत्री अजित पवार दुपारी 2 वाजता विधानसभेत आणि त्यानंतर विधानपरिषदेत अर्थसंकल्प सादर करतील. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. देशातल्या सर्व नागरिकांसाठी आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण संस्थेच्या 48व्या वर्धापन दिन सोहळ्याला दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी संबोधित केलं. माध्यम निरीक्षणाविषयी केलेल्या शासन निर्णयाचा उद्देश टीकेला आळा घालणं किंवा माध्यमांवर देखरेख करणं नसून चुकीच्या माहितीचं विश्लेषण करून त्यावर कार्यवाही करणं असल्याचं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. नागरिकांना अचूक माहिती पुरवणं हे शासनाचं कर्तव्य आहे. चुकीच्या माहितीचं निराकरण करण्यासाठी यंत्रणा उभारण्यात येत असून घटनात्मक मर्यादांचं पालन करणारी कार्यपद्धती विकसित केली जात असल्याचं सरकारनं सांगितलं. शासनाच्या ई-ऑफिस प्रणाली वापराच्या उपक्रमात 7 मार्चपर्यंत गेल्या 7 महिन्यांच्या कालावधीत 51,231 ई-ऑफिस फाईल्स तयार करून अकोला जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली आहे. जिल्हा परिषद मुख्यालयातले सर्व अधिकारी आणि कर्मचारी ई-ऑफिस प्रणालीत नोंदणी करून कामकाज करत असून जिल्ह्यातल्या 7 पंचायत समित्यांमधल्या 148 कर्मचाऱ्यांनीही ई-ऑफिस प्रणालीत कामकाज सुरू केलं आहे. छत्तीसगड राज्याचं प्रवेशद्वार कवंडे इथं गडचिरोली पोलिसांनी अवघ्या 24 तासात पोलीस ठाणे उभारून नक्षल्यांना नाकेबंदी केली आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या C-60 पथकाचे 1000 कमांडो, बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाच्या 23 चमू, शेकडो नवनियुक्त पोलीस, 500 पोलीस अधिकारी आणि खासगी कंत्राटदाराच्या मदतीनं हे नवं पोलीस ठाणं उभारण्यात आलं आहे. नागपुरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुंभारपुरा इथल्या रहिवाशाच्या घराला काल रात्री 9च्या सुमारास अचानक आग लागली. या घटनेत 5 घरं जळाली असून एक महिला जखमी झाली आहे. अग्निशमन विभागाच्या प्रयत्नामुळे परिस्थिती आटोक्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.